तर भावांनो, आज आम्ही निघालो होतो विलास भावाचं शूट करायला. भावाची एम टी होती, त्यामुळं भाऊ आज म्हटलं की शूट करायला जायला लागते. तर आम्ही पहिल्यांदा तिघेजण निघालो होतो, मी, योग्या आणि विलास भाऊ. तर आम्हाला आत्ता जायचं होतं वैभ्याच्या रूमवर, कारण की वैभ्याला पण सोबत घेऊन जायचं ठरलं होतं. तर वैभ्यालाच्या रूमवर गेलो, वैभ्याला घेतला. तर भाऊ बघा कसा टॉपमध्ये आला आहे, कारण की भावाचा पण फोटो काढायचा होता. म्हटलं भाऊ फोटो काढायचा माझं पण, मग त्याला पण घेतला सोबत आणि आम्ही निघालो होतो. तर भावाचा शर्ट बघा कसा टॉपचा विषय आहे. भाऊ एकदम खुलासला होता फोटोशूट करायचं म्हणून, भावाकडे आयफोन असल्यामुळे. त्यानंतर ना आम्ही तिका गाडीवरून निघालो. तर भाऊ जरा आज खुशच होता, काय विषय काय माहीत नाही, पण भाऊ जरा खुश होता. विचारलं पण काही सांगायला नाही. त्यानंतर ना आम्ही फायनली पोचलो लोकेशनला. लोकेशनला आणल्यानंतर ना पहिल्यांदा जरा चौक म्हणजे विचार केला की कसं व्हिडिओ बनवायचं, काय करायचं जरा. तर हा बघा लोकेशन, इथं सगळी पब्लिक बसलं होतं, फोटो वगैरे कोण कोण काढत होते, कोण कोण व्हिडिओ पण करत होते. रंकाळ्याच्या बॅक साईडलाच आहे. त्यानंतर ना भावाने चालू केलं शूट करायला. आयफोन असल्यामुळे आयफोनमध्येच शूट करायचं ठरलं. तर भाऊ बघा कसं शूट करतोय, एकदम टॉप विषयमध्ये. एडिटिंग पण भावाचं एकदम ब्रँड आहे तसं बघायला गेलं तर. तर लोकेशन पण आम्हाला मस्त गावलं होतं, त्यामुळं शूट करायला पण काय प्रॉब्लेम आला नाही. योग्या भाऊ होता, योग्या भाऊ पण हेल्प करायला होता, असं कर तसं कर सांगायला होता. शूट झाल्यानंतर ना आमचं प्लॅनिंग ठरलं की नाश्ता करायला जायचं. तर नाश्ता कुठं करायचा ही चर्चा चालू होती. तर विलास भाऊ म्हटला बसा तुम्ही कुठं जाय. त्यानंतर ना आम्ही आलो चिकन राईस खायला. चिकन राईस खायचं ठरलं होतं, त्यामुळे चिकन राईस खायला आलो. तर पहिल्यांदा इथं टेबल बघितला, टेबल खुर्च्या बसायचं नियोजन केलं आणि बसलो. बसल्यानंतर मग भावानं डायरेक्ट मेनू कार्ड हातात घेतलं आणि ऑर्डर काय सांगायची पहिल्यांदा चर्चा केली. ऑर्डर भावानं सांगितली मग ट्रिपल राईस. ट्रिपल राईस मागवल्यानंतर ना दादाने दिलं सूप. सूप दिल्यानंतर ना बघा वैभव भावानं डायरेक्ट चालूच केलं, काही गरम आहे वगैरे काही बघितलंच नाही. हा भाऊ त्याला जरा गरम लागलं म्हणून फुकत होता. त्यानंतर ना योग्या भावानं पण काही सुट्टी दिली नाही, चालूच केलं तिघांनी पण. मग तेवढ्या वेळानंच आम्हाला दिलं राईस. तर वरती अंड्याची पोळी होती आणि लागली होती भूक जोरात, त्यामुळं काय भावाने सुट्टीच दिली नाही. डायरेक्ट दिल्या दिल्यातच दणका चालूच केला. मी पण काही सुट्टी दिली नाही, मी पण दणका दिला.
त्यानंतरनं झाल्यानंतर खाऊन झाल्यानंतरनं बिल भागवायचं होतं विलास भावांकडनं, कारण की कॅशियर आजचा पावसून आमचा तोच होता. त्यामुळं भावानंच सगळं बिलाचं हँडलिंग केलं. बिल भागवल्यानंतरनं आम्ही निघालो घरी. घरी जायचं ठरलं होतं. त्यानंतरनं घरला जायचं म्हणून निघालो होतो. त्यामुळं परत कधी भेटायचा विषय चालू होता. तर वैभ्या, मी आणि विलास भाऊ निघालो घरला. तर भावांनो, ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक पण करा.